हॅलो वॉरियर्स, या लेक्चरमध्ये आपण असे काही मुद्दे पाहणार आहोत. एक्झाम हॉलमधून बाहेर आल्यानंतर जेव्हा आपण क्वेश्चन्स डिस्कस करत असतो, आन्सर्स डिस्कस करत असतो, तेव्हा आपण एक म्हणतो की माझ्या सिली मिस्टेक्स झाल्या, हे मला तिथे समजलं नाही, हे मला नंतर समजलं. खरं तर त्या सिली मिस्टेक्स नसतात, आपलं डोकं व्यवस्थित चालत नसतं. आणि याचंच एक उदाहरण म्हणजे बोर्डवरती लिहिलेले हे दोन प्रश्न ज्याच्याबद्दल हंड्रेड डेजमध्ये कालपासून तुम्ही डिस्कशन करत आहात आणि त्याच्याबद्दल तुम्हाला थोडीशी क्लॅरिटी हवी होती. सो आपण हे डिस्कस करूयात. दोन प्रश्न आहेत बोर्डवरती. पहिला प्रश्न आहे, आत्तापर्यंत किती डी पी एस पी म्हणजे मार्गदर्शक तत्व जी आहे ती नव्याने समाविष्ट करण्यात आली? पर्याय आहेत तीन, चार, पाच की सहा. आणि दुसरा प्रश्न हा आहे की भाग चार मध्ये आत्तापर्यंत किती घटना दुरुस्त्यांद्वारे बदल करण्यात आले? आणि ऑप्शन आहे तीन, चार, पाच आणि सहा. ठीक आहे, ऑप्शन दोन्हीकडे सेम आहेत पण उत्तर याचं वेगळं वेगळं आहे. आणि असं का? लेक्चरमध्ये तर मॅडमनी सांगितले की चार घटना दुरुस्त्या आहेत ज्यांच्याद्वारे मार्गदर्शक तत्व ॲड करण्यात आलेली आहेत. मग या प्रश्नाचं उत्तर पण चार यायला पाहिजे, या प्रश्नाचं उत्तर पण चार यायला पाहिजे, पण असं नाहीये. रिझन काय? प्रश्न काळजीपूर्वक वाचत नाही आहोत आपण. प्रश्नामध्ये विचारलंय आत्तापर्यंत किती डी पी एस पी, किती मार्गदर्शक तत्व नव्याने समाविष्ट करण्यात आली, जी कम्प्लिटली नव्याने समाविष्ट करण्यात आलेली आहेत. म्हणजे ऑलरेडी एखादं मार्गदर्शक तत्व आहे त्याच्यामध्ये काही बदल केले किंवा त्याला जोडून काहीतरी ॲड केलं असं नाही, नवीन मार्गदर्शक तत्व ॲड केलेत. आणि हा प्रश्न आहे की भाग चार, म्हणजे मी भाग चार वाचला की लगेच घटना दुरुस्ती आली, भाग चार घटना दुरुस्ती आली म्हणजे मार्गदर्शक तत्वांशी रिलेटेड घटना दुरुस्ती आली. भाग चार मध्ये आतापर्यंत किती घटना दुरुस्त्यांद्वारे बदल करण्यात आले? इथे विचारले तुम्हाला बदल करण्यात आले, इथे विचारले तुम्हाला नव्याने समाविष्ट करण्यात आलेली मार्गदर्शक तत्व. मग नव्याने जी समाविष्ट करण्यात आलेली आहे त्यांची संख्या आहे चार, आणि म्हणजे जी पूर्णपणे नव्याने ॲड करण्यात आलेली आहेत. आणि भाग चार मध्ये कुठल्या घटना दुरुस्तीने बदल केले त्याचं उत्तर आहे पाच. रिझन काय आहे? चार महत्त्वाच्या घटना दुरुस्ती तर तुम्हाला माहिती आहेत. त्याच्यातली पहिली येते बेचाळीसावी घटना दुरुस्ती, ज्या घटना दुरुस्तीने आपल्याला पाहायला मिळतं एकोणचाळीस एफ, एकोणचाळीस ए, त्रेचाळीस ए, अठ्ठेचाळीस ए ॲड करण्यात आले. त्याच्यानंतर येते चव्वेचाळीसावी घटना दुरुस्ती, चव्वेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने ॲड करण्यात आलेला आहे अडोतीस दोन. आता अडोतीस ऑलरेडी होता, अडोतीस एक, अडोतीस दोन ॲड करण्यात आले. त्याच्यानंतर येते शहाऐंशीवी घटना दुरुस्ती, ज्याच्याने कलम पंचेचाळीस जे आहे त्याची वाक्यरचना बदललेली आहे. आणि त्याच्यानंतर येतं सत्त्याण्णवावी घटना दुरुस्ती, त्रेचाळीस बीशी रिलेटेड. मग जर या घटना दुरुस्ती आहेत, या घटना दुरुस्तीने काही मार्गदर्शक तत्व समाविष्ट करण्यात आलेत किंवा मार्गदर्शक तत्वांमध्ये बदल घडवून आणण्यात आलेले आहेत, मग या प्रश्नाचं उत्तर पाच असं का येतंय? कारण आतापर्यंत या चारच तुम्ही अभ्यासला. रिझन हे आहे की आपल्या मार्गदर्शक तत्वांमध्ये कलम एकोणपन्नास हे एक कलम आहे. एकोणपन्नास कलमामध्ये आपण पाहतो की जी काही राष्ट्रीय महत्त्वाची स्मारकं आहेत आणि स्थान आहेत या वास्तूंचं संरक्षण करायचं आहे. पण या एकोणपन्नास मध्ये सुद्धा जसं आपण शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीने पाहतो कलम पंचेचाळीसची वाक्यरचना बदलण्यात आली होती, त्याच पद्धतीने सातव्या घटना दुरुस्तीनुसार हे जे कलम एकोणपन्नास आहे या एकोणपन्नासची वाक्यरचना बदलण्यात आली होती आणि त्याच्यामध्ये कायद्याने घोषित केलेले असे शब्द टाकण्यात आलेले आहेत. आणि म्हणून मग या प्रश्नाचं उत्तर पाच येतं. तुम्हाला सरळ सरळ असा जरी प्रश्न आला की मार्गदर्शक तत्वांशी रिलेटेड असणाऱ्या घटना दुरुस्ती किती, तरी सुद्धा त्याचं उत्तर तुमचं पाच येईल. क्लिअर? पूर्णपणे नव्याने समाविष्ट करण्यात आलेली, इथे माझ्याकडून इथे पूर्णपणे लिहायचा राहिला शब्द, पूर्णपणे नव्याने समाविष्ट करण्यात आलेली चार आहेत. आणि ज्या कलमांमध्ये बदल करण्यात आला किंवा ज्याच्यामुळे मार्गदर्शक तत्वांमध्ये बदल करण्यात आला अशा घटना दुरुस्ती पाच आहेत. म्हणून हे जर कन्फ्युजन तुमचं होत असेल तर आपला अभ्यास थोडासा म्हणजे थोडं डीपमध्ये जाऊन करणं गरजेचं आहे. आणि याच्यासोबत एक ॲडिशनल गोष्ट मी सांगेन की बऱ्याचदा जेव्हा आपण टेस्ट सिरीज घेतो, टेस्ट सिरीजचे प्रश्न सोडवतो, तेव्हा आपल्याला हे कन्फ्युजन असतं की टेस्ट सिरीजमध्ये स्कोअर खूप कमी येतोय, त्यांनी खूप फिरवून फिरवून विचारलेलं असतं. पण ते जे काही फिरवून विचारलेलं असतं तुमचं कॉन्फिडन्स डाऊन करण्यासाठी नाही, तर तुम्ही आणखी काळजीपूर्वक प्रश्न वाचावेत. आयोगाने जर एखादा प्रश्न असा टाकला तर तिथे लगेच तुम्हाला क्लिक व्हावं की अरे इथे हा हा बदल असू शकतो, इथे म्हणजे कुठला कुठली ट्रिक असू शकते, कुठे आयोग तुम्हाला जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करतोय, कुठे ट्रॅप असू शकतो, हे तुम्हाला कळावं म्हणून ते प्रश्न तसे सेट केलेले असतात. आणि त्याच्या पाठीमागचं लॉजिक हेच असतं की तुमचं ते स्किल डेव्हलप झालं पाहिजे, लगेच क्विकली ते तुम्हाला फाइंड आउट करता आलं पाहिजे की नक्की कुठे ट्रॅप आहे. क्लिअर? त्यामुळे असे प्रश्न काळजीपूर्वक वाचा. अँड अगेन असंच कन्फ्युजन असेल तर सेम जसे तुम्ही ऑलरेडी आपल्या हंड्रेड डेज चॅलेंजच्या ग्रुपवरती क्वेश्चन्स पोस्ट केले तसे क्वेश्चन्स पोस्ट करा. क्लॅरिटी बाकी वॉरियर्स तर देतीलच, जर नाही झालं तर ऑब्व्हियसली मी आहेच. ठीक आहे, मला आशा आहे की आता हे कन्फ्युजन तुमचं दूर झालं असेल. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.